तर चला आता वाजले चार आणि पा मला सोडायला आम्ही चार जण चाललोय. अंजू पण आली आहे, इकडं आई पण आणि इकडे ही मावशी, संगीता मावशी पण.
हॅलो नमस्कार मंडळी, दंडवत प्रणाम सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? पा तुम्ही केशवने आज काय वेशभूषा केलेली त्याची, त्याला ते मास्क घेऊन दिलेलं आहे आणि असं थोडंसं काहीतरी त्याचं चालू असतं. सकाळी सकाळी छानपैकी माझी देवपूजा झालेली आहे आणि त्याच्यानंतर आता मी लागलेली आहे स्वयंपाकाला. आणि आज कढीची रेसिपी तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. आता मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काय माहिती का, जिरं, बडीशोप, थोडेसे धने, कढीपत्ता, हिरवी मिरची, अद्रक, लसूण असं सगळं डायरेक्ट मिक्सरमध्ये मी फिरवून घेतलं आणि त्याच्यानंतर तेल टाकलं, त्याच्यामध्ये हिंग टाकला आणि हे सगळं जे मिश मिश्रण आहे ना ते सगळं मस्तपैकी कढईमध्ये परतून घेतलं. आणि त्याच्यानंतर हे ताक आहे, ताकमध्ये मी आधीच बेसन पीठ मोडून घेतलेलं आहे छान आणि ते याच्यामध्ये फोडणीमध्ये टाकून दिलं. आणि आता चमचा थोडा वेळ आपण म्हणजे पूर्ण अशी उकळी येते ना तोपर्यंत चमचा मी फिरवत राहणार आहे त्याच्यामध्ये. तर अशी कढी आज केलेली आहे, साधी सोपी आणि तितकीच टेस्टी लागते. आणि कढीपत्ता वगैरे सगळं बारीक केलं गेलेलं असतं ना, तर मुलं कसे करतात ते कढीपत्ता मिरची साईडला साईडला काढत राहतात, मग ते पोटात जायला पाहिजे ना, त्याच्यामुळे मग मी पूर्ण असं बारीक मिश्रण करून घेतलं आणि अशी आज कढी केलेली आहे. आणि आता थोडंसं मीठ टाकून घेतलं चवीनुसार आणि त्याच्यानंतर मग थोडीशी गोड आंबट जर तुम्हाला हवी असेल तर तुम्ही गूळ किंवा साखर असं टाकू शकता तुमच्या पद्धतीने. आणि ही जी मिठाची बरणी तुम्ही बघितली ना, तर मी व्हिडिओ शेअर केलेला आहे त्याचा लिंक तरी पण आज मी देऊन देईल तुम्हाला व्हिडिओच्या खाली. सहा बरण्या मला वाटतं काहीतरी सातशे रुपयामध्ये असं मिळाल्या होत्या त्या. तर खूप छान आहे, काचेच्या बरण्या आपल्याला घरात लागतात मीठ लोणचं वगैरे भरण्यासाठी. तर ही झा झाली आपली पा तुम्ही कढी आणि मस्त झाली होती. काय आपण परवाच्या दिवशी जे तूप काढलं ना त्याचं जे निघालं होतं ताक, तर त्याची ही कढी आज बनवली मी.
काय करते बेटा, काय करते तू? कशामध्ये बसली आहे? ते भाऊला सांभाळते का? भाऊला सांभाळते. टाटा. <laughs> चला आता आम्ही निघालो इकडं, फिरणं पण होईल म्हटलं. ते पा एक समोर एक छोटीशी पिलू <laughs> आणि तिकडं जायचं आहे आपल्याला, ते झाड दिसतंय ना तिकडं. हे पहा, दुधाची बरणी पण घेतली आहे. टाटा. तुझा ड्रेस छान आहे, मस्त आहे तुझा ड्रेस.
आज थोडा उशीर झाला, म्हणजे मुलांची काही शाळा नाही आज, मुलांना सुट्टी आहे आणि मला जायचं आहे एका ठिकाणी, थोडं काम आहे, ते पुढे तुम्हाला समजेलच व्हिडिओमध्ये. चला मग आता घेतो इथं दूध, बघू भेटतं का. चला तर आता दूध भेटलेलं आहे आपल्याला आणि त्यांनी म्हटलं की या म्हणे रोज ह्या वेळेला, आणि आपला फिरायचा टायमिंग पण हाच आहे असं पण, त्याच्यामुळे काही स्पेशल दूध घ्यायला येण्यासाठी यावं लागतं असं काही नाही. पण आज जास्त काही फिरणं होणार नाही, कारण मी तुम्हाला म्हटलं की मला जायचं आहे एका ठिकाणी, कुठंतरी जायची घाई आहे, ते व्हिडिओमध्ये तुम्हाला समजेलच, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. चला आता घरी जाते. कढी तर आपली झालेली आहे, मस्तपैकी बाजरीच्या भाकरी करते आणि तोंडी लावायला काय करू मग?
कर ना काही पण.
काही पण काही पण नावाची कोणती रेसिपी आहे तुम्ही मला कमेंट करा बरं, मला आजपर्यंत काही सापडलेली नाही आहे काही पण म्हणजे कोणता पदार्थ बनवायचा बुवा असं. तर चला घरी जाते आणि मग बोलते तुमच्याशी.
मग पुढचीच भाकरी टाकली का मग? कुठ?
तुम्हाला पण भाकरी वाटली तर इथं खाऊन घ्या, थोडी ठीक आहे, नाही मग असं काही करायचं तर करा.
हां,
हां,
ठीक आहे. तर भाकराच आवडेल.
भाकरच आवडते ना.
हां.
तर आता इकडं एक भाकर टाकलेली आहे, कढीसोबत भाकरी यांनी सांगितली तर, आणि मुलांसाठी पोळ्या करताय करताय. केस पण धुतले मी आज, पा केस पण ओले आहेत घाईघाईमध्ये. आणि आता वाजलेले आहेत पावणे नऊ, पोळ्या करते आणि मग साडी वगैरे घालते आणि त्याच्यानंतर मग बोलते तुमच्याशी. चला तर आता घरचं आवरून झालं, स्वयंपाक वगैरे केला, यांचा टिफिन बांधला, नाश्ता वगैरे झाला यांचा, आणि ते नऊला ऑफिसला जातच होते, तर तेव्हा त्यांना म्हटलं मला पण बस स्टँडला सोडून द्या. तर इकडं आली मी बस स्टँडला आणि सोबत माझी सात नंबरची मावशी आणि अंजू हे पण येणार होते. तर मग मी थोडा वेळ इथं बसली, मग बस स्टँडला त्यांचा वा त्यांची वाट बघत, ते यायच्या बाकी होते तोपर्यंत बसली. आणि ते आल्यानंतर मग आम्ही सगळेजण सोबतच निघणार होतो. आणि थोड्या वेळानंतर मग आले साधारण पंधरा वीस मि पंधरा मिनिटानंतर मावशीन ते. आणि बघा आता हे अंजू मावशी हे पण आहेत. आता बस पण मिळाली आम्हाला, जळगाव बसमध्ये आम्ही बसलो आणि मग निघालो. त्याच्यानंतर आता पहा इथं पोचलो आम्ही सामनेर या ठिकाणी.
सामनेर हे माझ्या मामांचं गाव आहे आणि इकडं मी आलेली होती बाबांना भेटण्यासाठी, कारण साधारण आठ एक दिवसापूर्वी ना बाबा असं पडून गेले होते झोपेमध्ये, असं खाली अंथरुणावरून कॉटवरून, तर मग लागून गेलं होतं बाबांना वगैरे. आणि मागे पण बऱ्याच वेळेला बाबांची तब्येत खूप बिघडली होती, तर मी काही आली नव्हती भेटायला. आणि आज काय झालं म्हणजे मला ना एकदम अशी हुरहुर वाटायला लागली बाबांना भेटण्यासाठी. तसं मी आणि गुड्डीताई आम्ही नंतर जाणार होतो, पण म्हटलं नाही मला आजच जायचं आहे म्हटलं बाबांना भेटायला.
ते काही नाही आचार्य जोडे बघ नसे म्हणा बासुंदी ना.
मामी वडा बोगना समय वडेले.
हॅलो मामी, हाय.
हम्म, हाय. आता स्वयंपाक झाला.
प्रसाद.
माय बाप प्रसाद हुशार हो.
<laughs> हॅलो मावशी.
हाय. हॅलो.
बासुंदी खाऊन संपली आता.
<laughs> संपली.
आता हात धुवायचे.
ही उंबरखेडची मावशी आहे, हिला काही तुम्ही पाहिलेलं नाही आहे का पाहिलंय काय माहिती.
हॅलो.
ह्या मावशीला पाहिलंय,
साईडला मामांची सून आहे माझी.
हिला पण पाहिलंय, आईला पण पाहिलंय तुम्ही.
आजच्या आठ दिवसाला आपल्या घरी होते व्हिडिओ.
ह्या आईच्या मावशी आहेत, माझ्या आजींची बहीण.
या आजीला नाही पाहिलंय.
आणि इकडं आजी. हॅलो आजी,
हात दे ना.
हाय कर आई.
हात द्या हात.
असं कर ना, असं कर ना.
हा असं कर. <laughs> आणि अक्काला पण पाहिलंय तुम्ही सगळ्यांनी.
डायनिंग टेबल देखला बाबा आजीना.
मामींना लागली भूक.
मामींना लागली भूक.
सगळ्यांचे जेवण वगैरे झाले, त्याच्यानंतर पुन्हा आम्ही इकडं येऊन बसलो बाबांसोबत गप्पा मारायला.
तुम्ही माहिती
हा
याची माहिती असं आहे, हा ग्रंथ दररोज वाचायला एक एका देवाचा लागतो.
हा
तो एकेका देवाचा त्याला बावीस दिवस लागतात. मग त्याच्यापेक्षा एकशे ऐंशी ओळ्या या संक्षिप्त आहे
वान पापडी
हो का?
गजानन महाराजचं. तर एकशे ऐंशी ओळ्या वाचल्या म्हणजे संपूर्ण ग्रंथ वाचल्याचं फळ मिळतं.
वालदिशा.
अच्छा.
ते गजानन महाराजांची पोथी वाचताय बाबा.
हां, आणि त्याच हाई हाई जे पोथी वाचल्या त्या पोथी वाचल्यानंतरच माझ्या हाताला फरक पडला,
हे माझे बाबा. हम्म.
हो.
हा.
तो कमी आला तो आता.
भगवान अनुभव बाबा.
त्याकरता मी दररोज तो एक एक वेळेस एक एकशे ऐंशी ओळ्या
कोणती पोती येते?
गजानन महाराज.
वाचतो.
तुम्ही काहीतरी लिहायचे ना डायरीवर?
वया लिहायची एक.
ते हरिनाम पांडुरंगाचं नामस्मरण करायचं, त्याच्या ठिकाणी जायच्या.
बाबा, त्या वरल्या इथल्या पोथ्या कधी वाचतात असो का वाचाय घ्या?
वाचले गेले ते ग्रंथ.
त्या मला काही एक दोन राहिले ते राहिले, बाकी एक एक गावात असतात, काही दोन गावात राहिल्या.
गीता का ग?
ठोका मारू येते कपाटमा.
एवढी गीता आहे. हो, बाबांकडे गीतेचा एवढी डब्बी, छोटी वाली छोटी गीता असते ना,
छोटी कुठे?
कोणती एवढी
एवढी डब्बी.
प्रसाद.
बाबांच्या वरच्या कपाटीत ग्रंथ आहेत सगळे.
पाहिजे का?
हा मग त्याचं घेऊन येईल.
हा.
का बाबांचे ग्रंथ आहेत सगळे वाचून झाले बाबांचे, ते दाखवते मी वरती ठेवलेले.
आणि पहिले ना दर श्रावण महिन्यामध्ये ना बाबांची डेली आपल्या घरी म्हणजे इथं पोथी वाचन असायचं.
हा.
परिसरातले सगळेजण मग ऐकायला यायचे, बाबा वाचायचे संक्षिप्त त्याचं सगळं श्लोक वगैरे जे काय असायचे त्याचं निरसन करून मग सगळं वाचायचे. शिवलीलामृत असायचं. एक वेळा कोणती एक वेळा कोणते असे ऋतूंमध्ये वेगळं वेगळं राहायचं. ज्ञानेश्वरी आम्ही देवघरमध्ये पण बाबांचं डेली असायचं वाचन, त्याच्यामुळे आम्ही देवघरमध्ये पण सगळं बसायचो आजूबाजूला, बाबा असं समोर
गुलाब भेटेल काय
शेतातले आजी आमच्या.
बसले.
काय काय ते
तर अशा गप्पा आमच्या चालू होत्या. बाबांचे ना खूप सारे ग्रंथ आहेत, एक कपाट भरलेलं आहे आणि सगळे बाबांचे वाचून झालेले आहेत. आणि खूप सारे सत्संग वगैरे असे बाबांचे इथं व्हायचे आधी. आम्हाला पण आठवतं, दोन दोन महिने आम्ही जेव्हा सुट्टीचे इथं राहायचो ना तेव्हा आम्हाला सगळं आठवतं ते.
चित्र आत्याला सांगणं पडी बीटण्या दशम्या करा बॉस.
प्रकार आहे तो शेंगांचा. हा, सांगली जिल्ह्यातलं तिकडचं बियाणं ते वाढीहून आणतो.
प्रीती ताई, प्रीती ताई पसार दिदा म्हणत संजय निवडील्या.
इकडे
प्रसाद बाबा बोलवत आहेत, प्रसाद बाबा बोलवत आहेत बघ, खाऊ देताय खाऊ.
हा, पालक दाखव ग मेथी, पालक दाखव प्रीतीताई.
चांगले ना?
ही घरची ना, घरच्या शेतातली
हा, घरच्या शेतातली काढली.
मेथी किती छान आहे ग.
पिण्याचा तुमचा तिथं लागेल.
कसली मालपापडी आहे?
मराठी भाजी.
शोपुनी मालपापडी आहे ती.
वालपापडी.
बाजारातली.
आणि पुन्हा इथं आहे ना ताजा ताजा भाजीपाला मस्त हेडाव्याच्या मावशीने तिच्या दाराशी जो लावलेला आहे ना, आपण व्हिडिओ पण घेतला होता, तो आणलेला होता. आणि सर्व मस्त बसले होते मग गप्पा मारत. ह्या इकडं मामी, मामींची सून आहेत आणि बाबा, आजी.
व्हाईट घे ग मध्ये.
आणि ते दुसरं गुलाब नाही का?
ऑरेंजचं का ते खराब होऊन गेलं बघ
वाव, एवढे फुलं निघाले ना तुमच्या इथं.
म्हणजे पिंक वालं नाही, हेच आहे हे.
आणि इकडं आईपा बाबांना एक व्हिडिओ दाखवते. त्यांचा वाढदिवस आहे ना मोठा केला होता ना, आम्ही सगळे जमलो होतो, तर तो व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो आई बाबांना दाखवत होती.
मला काही सुचत नाही काय. तो बसेल होता कुठे
तुळशी सारखं आहे.
गोळ्या
तर पाहता साधारण तीन साडेतीन झालेली आहे आणि ही माझी तीन नंबरची मावशी पण आली बाबांना भेटायला, ती करते विचारपूस.
काय ग मावशी?
बाबांच
अगं हे काय म्हणता आता कुठे चहा पाणी तेव्हा ना सुद्धा.
Thank you.
पीठ घालते.
मामी कसं पीठ घालताय? पुरणपोळी करताय का उद्या?
नाही हो, लाडूचे
लाडू करायचे बाबांसाठी, लाडू बनवायचे आहेत.
लाडू.
हे बा मामींच्या मळ्यामधले लिंबू आहेत ना, घेऊन जा म्हणे मामी म्हणे पर्समध्ये. मी काय पिशवी वगैरे जास्त आणलेली नाही, पर्समध्ये जेवढे मातीन तेवढे लिंबू देत आहे मामी.
अजून देऊ का मग?
नाही बस, पर्समध्ये तितकेच मातीन ना.
पेरू होते पण आता लवकर सांगितलं असतं तर आणले असते ना मग.
नको जाऊ दे, माझं ऐन वेळेवर ठरलं मामी.
हा, दादाला सांगायला पाहिजे होतं ना पेरू घेऊन.
तू काय पिते?
बासुंदी
तिला दूध दिलं ग, बासुंदी. आता चहा कुठे करू म्हटलं गरम.
बासुंदी दिली. आता निघते मी, चार वाजलेले आहेत.
या येत राहा हं.
मग
अंजू तू त्याला सोडायला. हो.
बडदार करून घ्या ना मग.
चालले जाऊन पाय पाय गप्पा मारू.
कुठे चालले अंजू?
माझी एकटी येते.
प्रीतीताई सोडायला
कुठे जात?
आई बी येते ना.
बस स्टँडला.
हां.
चल पकड, मग सगळ्यांचे पाय पडू दे.
अगं तुझी बस चालली जाईल चारला.
कितीची आहे?
अरे मग चारले दहा मिनिटं कमी आहेत, मग जाय ना.
नाही ग बाई, पण मग तुझी बस चालली जाईल ना.
चला मग बाबा, येते मी.
स्टँड सात वाजून जातील
हा
नाही.
मग.
चालली ना ती प्रीती.
हो.
तुला सात वाजून जातील चार तीन तास.
बरं मग.
बरं मग
तिथं
तिथं
बरं मग बाबा
हा.
तुम्ही चालले का?
जा.
तुम्ही चालले?
ठीक आहे.
मी बी येणार आहे.
बरं.
नाही बाई, ती पावसाळ्यात चालली.
दाखवाय
पाहुण्याची तब्येत कशी आहे ते?
चांगली आहे आता. दाखवा आजी.
हात चांगला हात लागेल होतं ना?
हा.
हा
आपला घरी काही काही म्हणजे घरी करून काय खायला खायला तुम्ही पैसे द्या बाजूला काही दिलं.
दाखव मावशी.
अगं बाई, राहू दे बेटा.
सारख्या सारख्या येते, सारख्या सारख्या येते.
सारख्या सारख्या
हा, माहिती तुम्ही बी पोरणं लग्न होऊया ते पुढल्या वर्षाले. का ग प्रीती?
हो ना.
प्रीती, तुझ्या मुलीचं लग्न राहील म्हटलं पुढच्या वर्षी.
जवळ
आता कधी भेटशील?
पाहिलं चांगला.
येऊ नका जायचं.
जा परत मग.
तर पहा तुम्ही, निघत निघतच <laughs> पंधरा वीस मिनिटं तरी मेंबर कमी आहेत आणि सगळे मेंबर जर असले ना, निघायचं नाव काढलं की त्याच्यानंतर साधारण अर्धा ते एक तास आमचा असंच निघून जातो. येते ग बाई, येते ग बाई, येते ग बाई असं म्हणत सगळ्यांचा नमस्कार करत. आणि हे जे मी तुम्हाला दाखवलं ना शोकेश, ते आमच्या लहानपणापासून आहे आणि तेव्हापासूनचे ते सगळे खेळणे वगैरे आहेत. आणि हा जो फोटो दिसतोय ना, इथं माझ्या सगळ्या नऊ मावश्या, नऊ काका आणि बाकीचे मावशीचे मुलं आहेत. मामा मामी, मामा त्यांचे मुलं असे सगळे आम्ही ना, म्हणजे बाबा आम्हाला सगळ्यांना दोन क्रुझर गाड्या केल्या होत्या आणि त्यांच्याकडून सगळं महाराष्ट्र दर्शन त्यांनी फिरवलं होतं. पंढरपूरला आहे ना, तो साईडला फोटो दिसतोय पा तुम्हाला विठ्ठलाच्या मूर्तीजवळ, तर तिथं त्यांच्या हाताची खूप मोठी पूजा होती जवळून. आणि हे पा असं होतं. आणि मी तुम्हाला ओळखू आली का ते मला सांगा तुम्ही, इथं मी पण आहे. खूप मज्जा आली होती आम्हाला तेव्हा. आणि साधारण आम्हाला मला वाटतं पंधरा दिवस का काय आम्ही फिरलो होतो, पंधरा ते सोळा दिवस असं फिरलो होतो.
थांबा मामी.
हिमालय राज के घर में उनका जन्म हुआ.
मग बिना चष्म्याने अक्षर.
तिळगुळ घ्या बघ.
तिळगुळ घ्या गोड गोड बोला.
असं घ्या, ही बारीक बारीक दिसली अक्षर.
घ्या तुम्ही पण पान.
घ्या तिळगुळ घ्या.
ते तुमले दिले.
तिळगुळ घ्या बघ बघ.
आमचं काही आहे तो वाकाय.
या माझ्या आजी.
खाली बसा.
तर चला आता वाजले चार आणि पा मला सोडायला आम्ही चार जण चाललोय. अंजू पण आली आहे इकडं, आई पण आणि इकडे ही मावशी, संगीता मावशी पण. चला मला एकटीला सोडायला आले सगळे सगळेजण.
हो ना, बाय.
हां बाकीचे बी यायचं म्हणत होते पण म्हटलं नको ग.
रस्त्याने सर विचारतील कुठे चालले बा एवढे रागा रागात माझी यात्रेत.
हां कुठे चालले. चला
बाबा काय सांगणार तू तिचा सांगणार पाड. बाबा
चला आता इथून निघते, इथून जळगावपर्यंत जाईल आणि मग जळगाववरून अमळनेरला.
तू आणलं का?
ठीक आहे, चला मग भेटूया थोड्या वेळानंतर. बाय.
तर इकडं बसस्टँडला आलो, साधारण पाच दहा मिनिटं थांबलो आणि लगेच बस आली. मग म्हटलं चला बाई लवकर घरी पोचून जाईल म्हटलं, उजेड राहील तोपर्यंत. आणि आता इकडून काही मावशी नव्हती, कारण मावशी दोन तीन दिवस थांबणार होती मुक्कामाला आणि मला घरी केशव कृष्णा, त्याच्यामुळे मग मी लगेच निघाले आजच्या आज, कारण मम्मी पप्पा पण निमगुडला गेलेले आहेत कालपासून. जर मुलांना आणलं असतं ना सोबत, सगळेजण खूप आग्रह करत होते की राहून जा आजच्या दिवस, राहून जा असं. माझी पण खूप इच्छा होती आज राहून जाण्याची, पण मग मी मुलांना घरी सोडून आलेली होती आणि म्हटलं जाऊ दे आता. तर असं मी निघाली, घरी पोचले साधारण साडेसात पावणे आठ वाजता. आणि असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. बाय.